बजाज फिन्सर्व आर्थिक वर्ष 2026च्या पहिल्या तिमाहीसाठी कंपनीने आपले बिझनेस अपडेट जाहीर केले आहेत. 30 जून 2025पर्यंत कंपनीची कस्टमर फ्रँचायझी वाढून 10.6 कोटी झाली आहे, जी मागील वर्षी याच तिमाहीत 8.8 कोटी इतकी होती. त्याचबरोबर जून तिमाहीमध्ये AUM म्हणजेच असेट अंडर मॅनेजमेंटमध्ये वर्षभरात 25 टक्क्यांची वाढ झाली असून ते 4.41 लाख कोटींवर पोहोचले आहे. डिपॉझिट बुकमध्येही वाढ झाली असून ती 15.1 टक्क्यांनी वाढून 72,100 कोटींवर पोहोचली आहे. बजाज हाऊसिंग फायनान्स कंपनीने आर्थिक वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीसाठी बिझनेस अपडेट जाहीर केलेत. यानुसार कंपनीच्या ग्रॉस डिस्बर्समेंटमध्ये वर्षभरात 22 टक्क्यांची वाढ झाली आहे. हे वितरण 12,004 कोटींवरून वाढून 14,640 कोटींवर पोहोचले आहे. कंपनीचे AUM 30 जून 2025पर्यंत सुमारे 1.20 लाख कोटी झाले असून त्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 24 टक्क्यांची वाढ झाली आहे. इंडियन एनर्जी एक्सचेंज कंपनीने जून महिन्याचे बिझनेस अपडेट जाहीर केले. जून 2025मध्ये कंपनीच्या वीज व्यवहाराचे प्रमाण वार्षिक आधारावर 6.5 टक्क्यांनी वाढून 10,852 MU म्हणजेच मिलियन युनिट्सवर पोहोचले आहे. याच काळामध्ये 32.32 लाख रिन्युएबल एनर्जी सर्टिफिकेट्सचे व्यवहार झालेत, ज्यामध्ये 636 टक्क्यांची प्रचंड वाढ नोंदवण्यात आली आहे. पंजाब अँड सिंध बँक बँकेने आपले जून तिमाहीचे बिझनेस अपडेट जाहीर केले. एप्रिल जून तिमाहीत एकूण व्यवसाय 10.9 टक्क्यांनी वाढून 2.31 लाख कोटींवर पोहोचला आहे, जो गेल्या वर्षी याच तिमाहीत 2.08 लाख कोटी इतका होता. एकूण ठेवींमध्ये 8.8 टक्क्यांची वाढ झाली असून त्या 1.31 लाख कोटींवर पोहोचल्या आहेत. मागील वर्षी याच तिमाहीत हा आकडा 1.21 लाख कोटी इतका होता. एजीज लॉजिस्टिक कंपनीने पिपावाव बंदरगाहावर आपला नवीन LPG cryogenic terminal सुरू केला आहे. या टर्मिनलची साठवण क्षमता 48,000 मेट्रिक टन इतकी आहे. हा टर्मिनल कंपनीच्या पुरवठा साखळी म्हणजेच सप्लाय चेन क्षमतेला आणखी बळकटी देईल. ICICI Lombard. Mumbai उच्च न्यायालयाने ICICI Lombard General Insurance Company Limited विरुद्ध जारी केलेल्या 1728.86 कोटींच्या GST मागणी आदेशाला रद्द केले आहे.
न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की या प्रकरणाची पुन्हा एकदा सुनावणी करण्यात यावी आणि त्यामध्ये GST परिषदेचे निर्णय तसेच संबंधित सर्क्युलरांचा विचार केला जावा. हा आदेश कंपनीसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. युको बँक. बँकेच्या एकूण कर्ज वाटप आणि ठेवींमध्ये तिमाही आणि आर्थिक वर्ष 2026च्या पहिल्या तिमाहीत बँकेचा एकूण व्यवसाय तिमाही आधारावर 1.95% वाढून 5.24 लाख कोटींवर पोहोचला आहे, तर वार्षिक आधारावर यामध्ये 13.7 टक्क्यांची वाढ झाली आहे. बँकेने सांगितले की एकूण कर्ज वाटपामध्ये तिमाही आधारावर 2.3 टक्क्यांची आणि वार्षिक आधारावर 16.6 टक्क्यांची वाढ झाली असून हे 2.25 लाख कोटींवर पोहोचले आहे. बँक ऑफ बडोदा. बँकेने आपल्या जून तिमाहीचे बिझनेस अपडेट जाहीर केले. 30 जून 2025पर्यंत बँकेचा ग्लोबल व्यवसाय वाढून 27.43 लाख कोटींवर पोहोचला आहे, ज्यामध्ये वर्षभरात 10.7 टक्क्यांची वाढ झाली आहे. या कालावधीत बँकेचे ग्लोबल ॲडव्हान्सेस 12.6 टक्क्यांनी वाढून 12.07 लाख कोटी झाले आहेत, तर ग्लोबल डिपॉझिट्स 9.1 टक्क्यांनी वाढून 14.36 लाख कोटींवर पोहोचले आहेत. घरेलू व्यवसायात बँकेने चांगली वाढ नोंदवली आहे. डोमेस्टिक ॲडव्हान्सेसमध्ये 12.5 टक्क्यांची वाढ होऊन ते 9.91 लाख कोटी झाले आहेत, तर डोमेस्टिक डिपॉझिट्स 8.1 टक्क्यांनी वाढून 12.04 लाख कोटींवर पोहोचले आहेत. L&T finance. कंपनीने आपल्या पहिल्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जाहीर केलेत. ह्यामध्ये कंपनीने सांगितले की रिटेलायझेशन 98 टक्क्यांवर पोहोचले असून गेल्या वर्षी याच तिमाहीत ते 95% इतके होते. कंपनीचे रिटेल डिस्बर्समेंट 18 टक्क्यांनी वाढून 17,510 कोटींवर पोहोचले, जे मागील वर्षी याच कालावधीत 14,839 कोटी इतके होते. रिटेल लोन बुकमध्येही 18.2 टक्क्यांची वाढ झाली असून ती 99,800 कोटींपर्यंत पोहोचली आहे, जी एका वर्षापूर्वी 84,444 कोटी इतकी होती. मॅरिको. कंपनीने जून तिमाहीचे बिझनेस अपडेट जाहीर केलेत. कंपनीने कॉन्सॉलिडेटेड उत्पन्नात वर्षभरात सुमारे 20 टक्क्यांची मजबूत वाढ नोंदवली आहे. भारतातील व्हॉल्यूम ग्रोथ सातत्याने सुधारत असून अनेक तिमाहीतील उच्चांकावर पोहोचली आहे. कंपनीने स्पष्ट केले की आंतरराष्ट्रीय व्यवसायातही डबल डिजिट ग्रोथ कायम आहे, ज्यामुळे एकूण वाढीला बळ मिळाले आहे.
गोदावरी बायो रिफायनरीजला एका नवीन कर्करोग विरोधी रेणूसाठी युरोपमध्ये पेटंट प्राप्त झाले. हे पेटंट आता स्पेन, UK आणि युनिटरी पेटंट म्हणून वैध झाले आहे. वेदांता. जून तिमाहीत ॲल्युमिनियम उत्पादनामध्ये वर्षभरात 1 टक्क्यांची वाढ झाली असून तिमाही आधारावर कोणताही बदल न होता उत्पादन 605 किलोटनवर स्थिर राहिले आहे. जूनमध्ये संपलेल्या तिमाहीत विक्रीयोग्य मेटल म्हणजे सेलेबल मेटलमध्ये वर्षभरात 5% आणि तिमाही आधारावर 7 टक्क्यांची घट झाली असून उत्पादन 250 किलोटनवर आले आहे. सूर्योदय स्मॉल फायनान्स बँकेने आर्थिक वर्ष 2025-26च्या पहिल्या तिमाहीत 20% वार्षिक वाढीसह 10,846 कोटींचे ग्रॉस ॲडव्हान्सेस नोंदवले आहेत. तिमाही आधारावर ह्यामध्ये 6 टक्क्यांची वाढ झाली आहे. बँकेचे डिस्बर्समेंट्स 2,261 कोटींवर राहिले, जे वार्षिक आधारावर 30% आणि तिमाही आधारावर 8 टक्क्यांनी वाढले. बँकेच्या ठेवींमध्येही जोरदार वाढ पाहायला मिळाली. वर्षभरात 39% आणि तिमाहीत 7% वाढ होऊन त्या 11,312 कोटींवर पोहोचल्यात. विशेषतः रिटेल ठेवींमध्ये 44 टक्क्यांची वार्षिक वाढ झाली आहे.